ग्राहक संरक्षण कायदा भारत देशात अंमलात आणायला कारणीभूत असलेले, ग्राहक हितासाठी जीव ओतून काम करताना एवढेच नव्हे तर स्वतःचे संपूर्ण आयुष्य ग्राहक हितासाठी ज्यांनी पणाला लावले असे ग्राहक तीर्थ आदरणीय स्वर्गीय बिंदू माधव जोशी यांनी स्थापन केलेली ग्राहक पंचायत महाराष्ट्राची नाशिक जिल्हा कार्यकारिणीची बैठक डॉक्टर संजय पाटील यांच्या नेक्टर हॉस्पिटल नाशिक येथे महाराष्ट्र राज्याचे संघटक इंदापूर येथील सर्जेराव जाधव गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली तर ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मंचावर नूतन अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, त्याचप्रमाणे नूतन संघटक सटाणा येथील डॉक्टर राजेंद्र बागुल यांचे हे उपस्थित होते. ग्राहक हितासाठी सक्रिय राहून कशा पद्धतीने ग्राहक मार्गदर्शन, ग्राहक समस्या निराकरण यावर उहापोह यावेळी झाला. तसेच नाशिक जिल्ह्यातील विविध तालुक्यातील व नाशिक जिल्ह्याची तसेच महिला संघटनाची व प्रवासी महासंघाची नूतन कार्यकारिणी जाहीर होऊन संबंधितांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यात प्रामुख्याने नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रख्यात सुप्रसिद्ध डॉक्टर संजय वसंतराव पाटील यांची अध्यक्षपदावर एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच सचिव नाशिक येथील सुरेशचंद्र धारणकर, उपाध्यक्ष लासलगाव येथील वसंत दंडवते, संघटक म्हणून सटाणा येथील डॉक्टर राजेंद्र बागुल, सहसंघटक म्हणून मुल्हेर येथील सतीश शुक्ला, सहसचिव इगतपुरी येथील गोपाळ शिंदे, कोषाध्यक्ष म्हणून नाशिक येथील प्रकाश जोशी, तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून मालेगाव येथील हरीश मारू यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नूतन जिल्हा अध्यक्ष प्रख्यात सुप्रसिद्ध डॉक्टर संजय पाटील यांनी ग्राहक हितासाठी मी आटोकाट प्रयत्न करून आदरणीय बिंदू माधव जोशी यांचे कार्य जीव लावून पूर्णत्वाकडे नक्कीच नेऊ व आदरणीय नानांचे स्वप्न पूर्ण करू असे आश्वासन यांनी यावेळी दिले. तर संघटक आणि संघटनाची जबाबदारी ही कशी पेलावी यावर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राज्य संघटक सर्जेराव जाधव गुरुजी यांनी खूप सुंदररित्या विवेचन करून ग्राहकांना आणि ग्राहक हिताचं हित जोपासणाऱ्या ग्राहक साधकांना त्यांनी विवेचन केले. यावेळी आदरणीय नानांचे मार्गदर्शनवर असलेले अतिशय सुंदर असे हस्तलिखित पत्र त्यांनी उपस्थितांना दाखवून थक्कच केले. ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे यांनी ग्राहकांवरती होणारा अन्याय दूर करताना जी कार्यपद्धती नानांची होती त्याच्याशी मी प्रभावित झालो. इतकेच नव्हे तर एका बँकेच्या या समस्येच्या वेळेला नानांचा जो सल्ला मला मिळाला त्या सगळ्या गोष्टीने मी प्रभावित होऊन या कार्यात, ग्राहक हिताच्या या ईश्वरीय कार्यात मी ओढला गेलो असे सांगताना अनेक उदाहरणे त्यांनी यावेळी दिली. यावेळी महिला संघटनांची जबाबदारी सौ शशिकला धारणकर, त्याचप्रमाणे सहसंघटक म्हणून सौ इंदिरा बागुल यांना देण्यात आली. प्रवासी महासंघाचे अध्यक्षपद त्र्यंबकेश्वर येथील नरेंद्र पेंडोळे, त्याचप्रमाणे विविध तालुक्यातील संघटकाच्या आणि अध्यक्षपदाच्या नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या. विविध भागातून नाशिक जिल्ह्यातील विविध भाग मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित होते. शेवटी सुरेशचंद्र धारणकर यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन डॉक्टर महेश मुदगुल यांनी केले. नेमका कसा झाला हा कार्यक्रम, कोण काय बोलले, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
काही टेन्शन नाही तसं.
आलेले का?
सरांचे खूप खूप अभिनंदन.
परिपूर्ण करा. सगळ्यांना जोश आला पाहिजे. म्हणजे मोठी पण आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे की आपण याच्यामध्ये.
हे खूप म्हणजे अशा संघटना भारतामध्ये क्वचितच बघायला सापडेल आणि it is not खूप म्हणजे हे एवढं सोपं नाही आहे हे काम करणं. नानांच्या प्रेरणेमुळे सगळ्यांनी कार्याला वाहून घेतले याचं मला मनापासून कौतुक करावं असं वाटतंय. आणि नानांसारखं ज्यांनी नानांचे उपदेशपर भाषण ज्यांनी ऐकले असेल ते नशिबानच असं मी समजतो, कारण प्रत्येक भाषण त्यांचं उत्स्फूर्त असायचं आणि भाषणाचं जे काही एक बूस्टर डोस आम्हाला मिळायचा त्याद्वारे आम्ही मनापासून मोठ्या स्वरूपात आम्ही कामं केलेले आहेत. आणि आजही मला वाटतं आपण एवढी सगळी उपस्थिती जी आहे ती कदाचित नानांच्या प्रेरणेमुळेच उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी पुन्हा स्वागत करतो. आपल्याला ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून आपल्याला काम करायची जी संधी मिळते त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्राहकाची जी काही घुसपट होते, ग्राहकावर जो काही अन्याय होतो, अशा ग्राहकांच्या समस्या दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना ग्राहकांना मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही अशा मदती करतात ना, हा ग्राहक कधी विसरू शकत नाही आणि ऑटोमॅटिकली ते आपल्याला जोडले जातात, ते सुद्धा कार्यकर्ते तेव्हापासून तयार होतात. म्हणून आपण प्राधान्याने जेवढं ग्राहकांचं त्यांच्यावर झालेले अन्याय, त्यांच्यावर झालेले अनेक प्रकारचे अन्यायच म्हणूया आपण, या सगळ्यातून जर आपण त्यांची सोडवणूक केली तर याच्यामध्ये मग सगळे आपण म्हणतो ना की बाळ जन्माला आल्यापासून तर मनुष्य मृत्यूपर्यंत ग्राहक या रूपाने जगत असतो आणि या प्रत्येक स्टेजमध्ये त्याच्यावर कमी जास्त प्रमाणामध्ये कुठे ना कुठे अन्याय येतो होत असतो. शासनाने याची पूर्णपणे दखल घेतलेली आहे. आदरणीय नानासाहेब बिंदू माधव जोशी ज्यावेळेला आमचं सटाण्याचं हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, एक वेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम त्यावेळेला सुरू करणार होतो. त्याच्या आधी नर्सिंग होम, गायनॅक, ऑर्थोपेडिक सगळ्या विभागात आम्ही काम केलेलं होतं. पण हे कामकाज करताना ॲक्सिडेंटली आमच्या वडिलांच्या माध्यमातून एक नवीन सिस्टीम या जगात आलेली, ज्याच्या माध्यमातून बिना शस्त्रक्रिया अशी हृदयरोगांसाठीची उपचार पद्धत आम्ही महाराष्ट्रात सर्वप्रथम चालू केली. तिचं चिलेशन किंवा केलेशन थेरपी म्हणतात, त्याला ACT पण म्हणतात. आणि ह्या नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी ज्याच्यामध्ये बिना ऑपरेशनने, म्हणजे तुम्हाला बायपास किंवा एन्जिओप्लास्टी करायची गरज पडत नाही, अशी सिस्टीम आम्ही सटाण्याला सर्वप्रथम महाराष्ट्रात चालू केली आणि त्याचं उद्घाटन आदरणीय नानासाहेबांनी केलं. याचा मला विशेष आनंद वाटतो, अभिमान वाटतो. आणि नानांचं आशीर्वाद हे आम्हाला आजपर्यंत पुरलेत, पुढेही पुरतील. कारण नानांच्या उत्स्फूर्त आशीर्वादाने भारतातून संपूर्ण भारतातून रुग्ण येतात आणि या उपचार पद्धतीचा लाभ घेऊन जात असतात. हे आशीर्वाद नाही तर काय म्हणावं. मित्रांनो, जास्त माझ्या क्षेत्रात मला जास्त बोलायचं नाहीये, परंतु ज्या उद्देशाने आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत त्या उद्देशासाठीच मी या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहे. नाशिक.
जी आपल्याला ग्राहकांची सेवा करण्यासाठी आपल्याला प्राप्त झालेली आहे. ग्राहक याचं महत्त्व किती असतं हे मी तुम्हाला समजावून सांगण्यापेक्षा ग्राहकांच्या काही गोष्टी ज्या असतात, ज्या आपल्या तुमच्या आमच्या जीवनामध्ये असतात, जवळ असतात, पण अनावधानाने त्या आपण ऑब्झर्व करू शकत नाही आणि त्याच्याकडे आपण बघू शकत नाही. अशा काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवाव्या असं मला वाटतंय. सर्व यांच्यामुळे मी ग्राहक पंचायतमध्ये आलो. म्हणजे सर्वांना आठवत असेल की पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचा ज्यावेळेस लढा द्यायला सुरुवात झाली त्यावेळेस काय करायचं, कसं करायचं, कुठे करायचं, काय काहीच समजत नव्हतं. त्या क्षेत्राचं झिरो नॉलेज होतं. पण अपघाताने मी ग्राहक पंचायतशी जोडलं गेलो आणि मग पुढची जी सगळी झाली ती हिस्ट्री, एक सक्सेस स्टोरी पीपल्स बँकेची तुम्ही पूर्वी पण ऐकलेली असेल की आपण सक्सेसफुली त्या बँकेला बाहेर काढून ग्राहकाचा प्रत्येक पैसा न पैसा आपण 100% सर्व ग्राहकांना आपण परत केला.
पण त्याच्या मागची मूळ प्रेरणा जी होती ते नाना. नानांच्या सोबत ज्यावेळेस मी जोडले गेलो त्यावेळेस त्यांनी मला एक शब्द खूप चांगला वापरला, तो माझ्या अगदी मनात नाही, माझ्या हृदयात कोरला गेला. त्यावेळेस सहकार क्षेत्राचं अजिबात नॉलेज नव्हतं, मी तुम्हाला म्हणलं की झिरो नॉलेज होतं. त्यावेळेस त्यांनी मला एक शब्द असा वापरला, समस्या कितनी भी बड़ी हो, समस्या कितनी भी बड़ी हो, आप सिर्फ खड़े हो जाइए, समस्या अपने आप छोटी हो जाती है. हे वाक्य, त्याची प्रेरणा मला आजतागायत ग्राहक या क्षेत्राशी मला जुळवून ठेवते. पदोपदी पदोपदी आजपर्यंत मी जिथे जातो, जिथे ऑब्झर्वेशन करतो, त्यावेळेस मला ते वाक्य नक्की आठवतं. आणि
संजय पाटीलने सांगितलं की मला मी कसा कामामध्ये आलो, नानांच्या बोलण्या जे वक्तृत्व ऐकलं, त्यांचं मार्गदर्शन ऐकलं, याच्यामुळं मी कामामध्ये आलो, ही एक प्रेरणा आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये ज्या तालुका आणि जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे त्या पुनश्च एकदा मी ही कार्यकारिणी जाहीर करतो. आणि आजच्या पुढच्या मी संघटन करण्याचे मार्ग या विषयावर थोडंसं बोलणार आहे. ते नानांची काही उदाहरणं घेऊन, नाना ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये दौरा करत असत, महाराष्ट्राच्या बाहेर दौरा करत असत, त्या त्या वेळेला काही प्रसंग आलेले आहेत, त्या प्रसंगानुसार संघटन कसं बांधलं या विषयावर थोडंसं उहापोह करणार आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आम्ही होतो, नाना आणि माझ्याबरोबर डॉक्टर लाड होते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक दिवस एक जिल्हा असा त्यांनी उपक्रम राबवलेला होता आणि त्या उपक्रम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.